नमस्कार, मी स्नेहा. Sneha's Annapurna Kitchen या चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि अत्यंत चविष्ट अशी रेसिपी अळूवडी. खमंग आणि कुरकुरीत लागणारी ही वडी घरातल्या सगळ्यांनाच खूप आवडते. चला तर मग सुरू करूयात ही पारंपरिक चविष्ट रेसिपी अळूवडी. मी इथे दोन चमचे पांढरे तीळ घेतलेत, ते आपल्याला साधारण भाजून घ्यायचे आहेत. आता काढून घेऊयात. तांदळाचं पीठ चार चमचे घेतलंय. तांदळाचं पीठ थोडं परतल्यावर बेसन पीठ घालायचं, म्हणजे बेसन पीठ छान भाजून येतं. पीठ भाजून घेतल्यामुळे वडी तेलकट होत नाही, शिवाय छान कुरकुरीत आणि खमंग होते. छान भाजून झाले पीठ, आता काढून घेऊयात. हे बघा, आता यामध्ये आपण साहित्य घालायचं. एक मोठा कांदा मी खूप बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला वाटून घेऊ शकता. आले लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट दोन चमचे, हळद अर्धा चमचा, लाल तिखट दीड चमचा, जिरं अर्धा चमचा, हिंग एक टीस्पून, मीठ चवीनुसार, चिंचेचा कोळ, लिंबा एवढा गोळा अर्धा तास मी पाण्यात भिजवून ठेवला होता, गूळ एक चमचा, कोथिंबीर चिरून मूठभर घेतली आहे, गरम मसाला एक चमचा घालूयात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून अशी कन्सिस्टन्सी ठेवून बॅटर बनवायचं. हे बघा, दहा ते बारा अळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. पानाची गुळगुळीत बाजू खाली ठेवून वरच्या बाजूला या पद्धतीने मिश्रण लावायचं. मिश्रण सगळ्या बाजूनी सारखं लावून घ्यायचं. आता दुसरं पान आपण विरुद्ध दिशेने लावून घेणार आहोत. आता तिसरं पान आपण पहिल्या पानासारखंच लावणार आहोत. हे बघा, सगळ्या बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं.
इथे आपल्याला एक रोलसाठी पाच ते सहा पानं लागलेली आहेत. पानं खूप छोटी होती. आता हे या पद्धतीने दुमडून घ्यायचं आणि पीठ लावायचं. दुसऱ्या बाजूने सुद्धा असं दुमडून घ्यायचं आणि पीठ लावायचं. आता प्रेस करत करत रोल बनवायचं. असे दोन रोल बारा पानांचे या साहित्यामध्ये तयार झालेत. हे आपण पंधरा मिनिटं वाफवून घेतलंय. हे बघा, आता हे थंड करून तीन ते चार तास फ्रीजमध्ये ठेवायचं. हे बघा, अशा छान वड्या पडतात. मग हवं तर सुरीला थोडंसं तेलाचं बोट लावायचं, म्हणजे वडी छान पडते. तव्यामध्ये तेल घालून वड्या डीप फ्राय करायच्या. तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. हे बघा, छान कुरकुरीत वड्या तयार होतात. हे रोल तुम्ही तीन चार दिवस फ्रीजमध्ये ठेवले तरी आरामात टिकतात. जेवणाच्या वेळेस वड्या पाडून तळून घ्यायच्या. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.